नमस्कार मित्रांनो, पारू 20 जानेवारी प्रोममध्ये प्रीतम म्हणतो, पारू मी दादासोबत बोलणार, तो हा साखरपुडा बळजबरीने करतोय. हे सगळं अनुष्का ऐकते आणि निघून जाते. रूममध्ये जाऊन म्हणते, प्रीतम प्रीतम तू हे बरोबर नाही करते, याची किंमत तुला मोजावीच लागणार. एकतर तू माझ्या बहिणीला दिशाला धोका दिलास, ऐन लग्नामधून तिची हकालपट्टी केली, फक्त हकालपट्टी नाही केली, पोलिसांच्या ताब्यात पण दिलं, तिची जिंदगी बर्बाद केली आणि तू इकडे प्रियासोबत सुखाने संसार करतो. आता तर तू आदित्य आणि माझं लग्न मोडायला निघालास, म्हणजे दिशासारखी माझी पण हालत होणार आणि मी ती कधीही होऊ देणार नाही, कारण मी दिशा नाही आहे, अनुष्का आहे अनुष्का. तू आदित्याला सांगणार, त्याचे कान भरणार, पण त्यासाठी तू जिवंत तर राहायला पाहिजे. आता बघ ही अनुष्का तुझ्यासोबत काय करते. पारू आदित्यसाठी दूध घेऊन जात असते, पण आदित्य साखरपुडा करणार ह्यामुळे तिच्या मनामध्ये खूप गोंधळ उठतो आणि ती कायम विचारत असते. ती पायऱ्या चढत असताना मनात म्हणते, पुढच्या आठवड्यात आदित्य सरांनी साखरपुडा ठरवला, पण मला अनुष्का मॅडमबद्दल जे समजलं ते काय होतं आणि मी ते सगळ्यांना कसं सांगू? आता तर दिव्याई माझं काहीच ऐकून घेणार नाही आणि आदित्य सरांना सांगितलं तर ते दिव्याईच्या पुढे जाणार नाही. पण अनुष्का मॅडमसोबत आदित्य सरांचं लग्न झालं तर त्यांचं वाटोळं होईल, त्यांची जिंदगानी बर्बाद होईल. त्यासाठी साखरपुडा थांबवायला हवा, पण तो कसा? प्रीतम सर म्हणले आदित्य सरांशी बोलणार, पण मला नाही वाटत त्याचा काही फरक पडेल आणि माझ्या हातून काही चूक झाली तर बा मला गावाकडंच पाठवीन आणि मला हे घर सोडून कुठंच जायचं नाही. अनुष्का प्रसादामध्ये काहीतरी पावडर टाकत असते आणि त्याचा लाडू बनवते आणि म्हणते, माझ्या वाटेत येणाऱ्याचे मी काय हाल करू शकते ना तू ते बघच. अहिल्याच्या लॅपटॉपवर काहीतरी काम चालू असतं. एका बाजूला मोहन असतो तर दुसऱ्या बाजूला प्रिया. तेवढ्यात प्रीतम पळत येतो आणि म्हणतो, आई पटकन न्यूज चॅनल लाव, पारू आणि अनुष्काची काहीतरी न्यूज सुरू आहे. अहिल्या शॉकून म्हणते, काय? ती आता न्यूज लावते आणि बघून शॉक होते. तुम्हाला काय वाटतं, या अहिल्याचे सगळेच निर्णय चुकीचे असतात का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.